नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात मराठी न्यूज आणि मोठी दुःखद बातमी समोर आली आहे. मराठी रंगभूमी व मालिकांच्या जगतातील ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेककर यांचं निधन झालं आहे. त्या अडुसष्ट वर्षांच्या होत्या. गेल्या काही दिवसांपासून त्या पुण्यातील रुग्णालयात उपचार घेत होत्या. ठरलं तर मग या मालिकेत त्यांनी आजीची भूमिका साकारली होती आणि त्यांच्या अभिनयामुळे त्या प्रत्येकाच्या मनात घर करून राहिल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या तीन चार दिवसांपासून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, पण काल दुपारी अचानक त्यांची प्रकृती खालावली आणि त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात दोन मुली आहेत. त्यातली Tejaswini पंडित या मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. ज्योती चांदेककर यांच्या निधनामुळे मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. अनेक कलाकार आणि प्रेक्षक त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहेत. ज्योती चांदेककर यांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका.